आज आपण दक्षिण कोरियातील एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी एकाच वेळी त्या देशाची ताकद आणि कमजोरी दोन्ही दाखवते. ही आहे सुनेउंग परीक्षा. आपल्याकडील काही लेखांमध्ये या परीक्षेचं वर्णन जगातील सर्वात कठीण परीक्षांपैकी एक असं केलंय. असेही म्हणतात की ही परीक्षा तब्बल 13 तास चालते. एका दिवसाच्या परीक्षेसाठी एवढा वेळ, हे खरं आहे का?
हो, हे अगदी खरंय. आणि ही वेळच म्हणजे या परीक्षेची तीव्रता दाखवते. सुनेउंग किंवा College Scholastic Ability Test ही केवळ एक प्रवेश परीक्षा नाहीये. आपल्या स्रोतांमधील माहितीनुसार या एका दिवसाच्या कामगिरीवर विद्यार्थ्याचं विद्यापीठातलं स्थान, हो, भविष्यातील नोकरी आणि अगदी सामाजिक प्रतिष्ठा सुद्धा अवलंबून असते.
त्याचं भविष्य.
म्हणूनच या परीक्षेला डेस्टिनी डे म्हणजेच भाग्याचा दिवस असंही म्हटलं जातं.
भाग्याचा दिवस, बापरे, हे ऐकूनच दडपण येत आहे. आणि म्हणूनच कदाचित या दिवशी संपूर्ण देश थांबतो असंही वाचनात आलं. विमानं थांबवणं हे तर झालंच, पण स्रोतांनुसार सामान्य नागरिकांच्या आयुष्यावरही याचा मोठा परिणाम होतो, बरोबर? म्हणजे पोलीस आणि सरकारी कार्यालयसुद्धा यात सहभागी होतात.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे आणि हे जे तपशील आहेत ना, ते थक्क करणारे आहेत. इंग्रजीच्या श्रवण आकलन म्हणजे लिस्निंग कॉम्प्रिहेन्शन परीक्षेच्या 35 मिनिटांच्या काळात संपूर्ण देशातील विमान उड्डाणे थांबवली जातात.
काय सांगताय?
हो, कारण विमानाच्या आवाजाने कोणत्याही विद्यार्थ्याचं लक्ष विचलित होऊ नये. विचार करा, राष्ट्रीय स्तरावर एवढी मोठी यंत्रणा फक्त काही मिनिटांच्या शांततेसाठी कामाला लावली जाते.
अविश्वसनीय. आणि पोलीस विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर पोचवतात हेही खरंय. कमी होईल.
अगदी. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की देशाची पुढची पिढी यशस्वी व्हावी यासाठी संपूर्ण समाज एकत्र येतो.
हे सगळं ऐकून एका बाजूला खरंच खूप कौतुक वाटतं, पण दुसरीकडे प्रश्न पडतो की एका परीक्षेसाठी एवढं सगळं करणं, यामागे काहीतरी मोठी किंमतही मोजावी लागत असेल, नाही का?
तुम्ही जो मुद्दा मांडलात ना, तोच या सगळ्या चर्चेचा गाभा आहे आणि हीच ती गडद बाजू आहे ज्याबद्दल आपले स्रोत सविस्तरपणे सांगतात. विद्यार्थ्यांवरील प्रचंड मानसिक ताण ही एक राष्ट्रीय समस्या बनली आहे. या एका दिवसासाठी विद्यार्थी अनेक वर्ष दिवसाचे 16-16 तास अभ्यास करतात.
16 तास.
हो, आणि यातून येणारं नैराश्य आणि आत्महत्येचं वाढतं प्रमाण ही खूप मोठी सामाजिक किंमत आहे.
आणि याच संदर्भात दृष्टीहीन विद्यार्थ्यांबद्दलचा उल्लेख मला खूपच महत्वाचा वाटला. त्यांच्यासाठी हा संघर्ष तर कितीतरी पटीने मोठा असणार.
निश्चितच. आपल्याकडील एका अहवालात यावर प्रकाश टाकला आहे. सामान्य विद्यार्थ्यांपेक्षा या विद्यार्थ्यांना दीडपट जास्त वेळ मिळतो, पण ब्रेल लिपीत 13 तासांपेक्षा जास्त वेळ एका जागी बसून परीक्षा देणं ही शारीरिक आणि मानसिक सहनशीलतेची एक कसोटीच असते.
त्यांची ही धडपड प्रेरणादायी आहेच, पण त्याचवेळी ती शैक्षणिक प्रणालीतील समान संधीच्या म्हणजे इक्विटीच्या मुद्द्यावरही एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करते.
म्हणजे एका बाजूला गुणवत्तेसाठी केले जाणारे राष्ट्रीय प्रयत्न आणि दुसरीकडे त्याच गुणवत्तेच्या शर्यतीत मागे पडणाऱ्या किंवा भरडल्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांची रियालिटी, ही एक खूप मोठी विसंगती आहे.
अगदी. सुनेयुंग आपल्याला केवळ एका परीक्षेबद्दल नाही, तर त्या समाजाच्या प्राधान्यक्रमाबद्दल विचार करायला लावते. शैक्षणिक यश मिळवण्याच्या प्रक्रियेत विद्यार्थ्यांचे आरोग्य आणि संतुलित जीवन यांच्यात योग्य समन्वय कसा साधायचा, हा ह्यामागचा खरा प्रश्न आहे.
तर या स्रोतांमधनं एक विचार करण्यासारखा मुद्दा समोर येतो. सुनेयुंग ही केवळ एक परीक्षा नाही, तर दक्षिण कोरियाच्या काहीही करून पुढे जाण्याच्या म्हणजे ग्रोथ ॲट ऑल कॉस्ट्स मानसिकतेचं प्रतीक आहे. पण प्रश्न हा आहे की ज्या पायावर देशाची प्रगती उभी आहे, तो पायाच जर आतून पोखरला जात असेल, तर त्या प्रगतीला काय अर्थ उरतो?